नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत. गुरुवार तीन ऑक्टोबर पासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना, कन्यापूजन, दुर्गापूजन, कुलदेवी मान सन्मान, त्याचबरोबर नवरात्री उपवासालाही खूप महत्त्व आहे. संपूर्ण भारतामध्ये नवरात्रीचा हा उत्सव अतिशय आनंदात आणि भक्तिमय वातावरणामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये बरेच जण उपवास करतात. तर नवरात्रीचा उपवास कसा करावा? जर आपल्याला नऊ दिवस उपवास करणे शक्य नसेल तर उठता बसता उपवास कसा करावा? उपवास म्हणजे काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीचा उपवास हा नऊ दिवस केला जातो. पहिल्यांदा आपण उपवास या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे. देवाजवळ बसणे, त्यांचे पूजन करणे, नामस्मरण करणे म्हणजे उपवास. त्यामुळे आपले मन शुद्ध होते. उपवासाचे जसे धार्मिक महत्त्व आहे तसेच आरोग्यदायी महत्वही आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने नेहमी हे लक्षात ठेवले पाहिजे की नेहमी दुसऱ्याबद्दल आदर असावा, दुसऱ्याबद्दल वाईट विचार आपल्या मनामध्ये ठेवू नयेत. म्हणजेच देवाची पूजा अर्चा करणे, नामस्मरण करणे आणि आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल चांगले विचार असणे असा उपवास म्हणजे देवाला अंतर्मनापासून केलेला उपवास हा खरा उपवास असतो. उपवास करताना फक्त खाण्यापिण्याचे बनणे आवश्यक नाही, तर आपले अंतर्मनही स्वच्छ असणे आवश्यक आहे. आता उपवास म्हणजे काय हे तुम्हाला कळाले. तर नवरात्रीमध्ये बरेच जण नऊ दिवसाचे उपवास करतात, पण ज्यांना नऊ दिवस उपवास करणे शक्य नाही ते बसता उठताही उपवास करू शकतात. तर हा बसता उठता उपवास कसा करायचा? तर ज्या दिवशी देव बसतात म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आपण करतो त्या दिवशी आपण हा उपवास करायचा आहे. हा उपवास या दिवशी दिवसभर करायचा व हा उपवास रात्री सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. परत हा उपवास अष्टमीला किंवा नवमीला केला जातो व तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये उपवास करताना आपण फक्त फळेच खायची आहेत. नवरात्रीच्या उपवासामध्ये भगर, शाबूची खिचडी किंवा तळलेले उपवासाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. आपल्याला या नऊ दिवसामध्ये फक्त फलाहार घेऊनच उपवास करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही चहा, कॉफी, दूध घेऊ शकता. जर तुम्हाला हे शक्य असेल तरच आपण नवरात्रीचा उपवास करावा, नाहीतर आपण उठता बसता किंवा नवमीचा जो महाअष्टमीचा उपवास असतो तो केला तरी देखील चालेल. काही ठिकाणी हा उपवास फक्त देवाचे तीर्थ घेऊन एखादे फळ खाऊन केला जातो, तर काही ठिकाणी शाबूची खिचडी, भगर ही खाल्ली जाते. पण आपण नेहमीचे उपवास जे करतो त्यामध्ये भगर खातो, शाबूची खिचडी खातो, तळलेले पदार्थ खातो. तर नवरात्रीच्या उपवासाला काही विशेष महत्त्व आहे, म्हणून आपण फक्त फलाहार घेऊन हा उपवास करावा. वेगवेगळ्या भागानुसार नवरात्रीचा उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही ठिकाणी दिवसभर उपवास केला जातो व संध्याकाळी तो उपवास सोडला जातो. हा उपवास हा आपण आपल्यासाठी करणार असतो, कारण आपल्याला काहीतरी हवे असते, आपली काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण हा उपवास करत असतो. हा उपवास मनोभावे केला तर ती आपली इच्छा लवकर पूर्ण होते.
म्हणून आपला उपवास असताना आपली काहीतरी खाण्याची इच्छा झाली, आपल्याला भूक लागली किंवा उपवास सोसत नसला तर मध्ये सोडून देऊ नये. त्यापेक्षा आपण बसता उठता उपवास केला तरी चालेल. ज्या दिवशी देव बसतात म्हणजे ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्या दिवशी आणि नवमीचा जो महाअष्टमीचा उपवास असतो त्या दिवशी उपवास केला तर चालेल. हा उपवास खंडेनवमीला सोडला जातो. ज्या दिवशी आपण बसता उठता उपवास करणार आहोत त्या दिवशी आपण फक्त फलाहारच घ्यायचा आहे. तुम्ही दूध, चहा, कॉफी हे पदार्थ घेतले तरी देखील चालेल. म्हणजे आपल्याला गुरुवारी तीन ऑक्टोबरला हा देव बसतानाचा उपवास करायचा आहे आणि महाअष्टमीचा उपवास हा शुक्रवारी अकरा ऑक्टोबरला करायचा आहे.
बसता उठता उपवास करताना खंडेनवमी ही नव्या दिवशी असेल तर अष्टमीचा उपवास केला जातो व तो खंडेनवमीला सोडला जातो. पण यावर्षी खंडेनवमी ही दहाव्या दिवशी आली आहे.
नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने चामड्याच्या चपला वापरू नये. त्याचबरोबर काही जण चप्पलही वापरत नाही, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तसे करू शकता. फक्त तुम्हाला जर तुम्हाला शक्य नसेल फक्त तुम्ही चामड्याच्या चपला या नवरात्रीच्या उपवासामध्ये वापरू नका. तसेच तुम्ही गादीवरही झोपू नये आणि उपवास आहे म्हणून दिवसभर झोपून राहू नये. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करावेत. देवीला कुंकुमार्चन करावे. रोज एक माळ या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या नऊ माळा अर्पण कराव्यात. नवरात्रीच्या काळामध्ये रोज आपण देवीचा महामंत्र म्हणावा किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपण रोज एकशे आठ वेळा जप करावा.
किंवा.
नवरात्रीचा उपवास हा कोण करू शकतं तर स्त्री पुरुष, अविवाहित मुले मुली सुद्धा हा उपवास करू शकतात. वृद्ध व्यक्ती सुद्धा हा उपवास करू शकतात. या उपवासाचे नियम कडक आहेत, त्यामुळे आपण हा उपवास करताना आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. आपल्याला जर सोसत असेल, फलाहार करून राहणे शक्य असेल तरच आपण हा उपवास करावा. गर्भवती स्त्रिया किंवा वृद्ध व्यक्ती किंवा शुगरचे पेशंट यांनी उपवास करताना आपण काळजी घेऊनच हा उपवास करायचा आहे. वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती किंवा शुगरच्या पेशंटांनी हा उपवास नाही केला तरी चालेल. याऐवजी आपण घरातल्या दुसऱ्या कोणाला तरी हा उपवास करायला सांगितला तरी चालेल. हा उपवास कोणीही करू शकतं. तर गर्भवती स्त्रियांनी उपवास करताना आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तर आपल्याला जर हा उपवास करणे शक्य नसेल तर आपण हा एखाद्या वर्षी उपवास नाही केला तर चालेल. आपले आरोग्य महत्वाचे आहे, तर आपण हा उपवास यावर्षी न करता पुढच्या वर्षी केला तरी देखील चालेल. तर आमच्या घरी कोणीच उपवास करत नाही, आम्ही कधीच हा उपवास केलेला नाही, तर आम्ही हा उपवास करू शकतो का? तर जरूर करू शकता. कोण जरी आपल्या घरी कोणी केला नसेल तरी देखील आपण हा उपवास करू शकता. नवरात्रीच्या उपवासाचे सर्व नियम पाळून तुम्ही ह्या उपवासाला कधीही सुरुवात करू शकता. यासाठी कोणताही नियम नाही. यावर्षी खंडेनवमी ही दहाव्या दिवशी आहे, म्हणजेच आपल्याला शनिवारी बारा ऑक्टोबरला खंडेनवमी आणि दसरा हे एका दिवशी साजरे करायचे आहेत. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती विश्व या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.